बघा, ही एक आहे ना, ही अशी चीज आहे, भेटत नाही सहसा.
हां बरोबर. याचा किलो कसा आहे?
कसं आता ह्याचा इथे 500 रुपये ना, 450, 500 धरा, पण मार्केटमध्ये किती असेल सांगा तुम्ही.
अच्छा.
तुम्ही सांगणार तर मी सांगतो.
मावशी काय आहे भाकरी बरोबर?
या काल.
<laughs> लेपाचं कालवण.
हा.
मध्ये पूर्ण माल घेतो.
अच्छा.
एवढे नाही भेटले असते मार्केटला. पण आता चांगला लागेल.
हे बघा इकडे. किती वाजता गेलेलात मच्छीला?
रात्री 2 वाजता.
रात्री 2 वाजता? बापरे. मावशी काढा पटापट. <laughs> नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपण आहोत आळे आणि उटंबर या ब्रिजवरती. तर तुम्ही इकडे पाहू शकता पाठीमागे गावं दिसते. तर हा जो ब्रिज आहे ना, तर त्या पलीकडे ब्रिजच्या पलीकडे आहे उटंबर आणि या इकडे बाजूला आहे आडे. तर आपण आलो आहे आज इकडे फिरण्यासाठी, तर मच्छीसुद्धा घेणार आहोत. तर आता वाजलेत दुपारचे 12. तर सकाळी गेलेल्या मच्छीमारी करण्यासाठी ज्या बोटी होत्या त्या बोटी आता मच्छीमारी करून आलेल्या आहेत. तर इकडे ना खाली ब्रिजच्या खाली आपण पाहिलं ना, तर इकडे सर्व त्या बाजूला त्या मच्छीमारी बोटी लागलेल्या आहेत. तर हे आड्याचं ब्रिज आहे, ते बघा तिकडे खाली बोटी खाली लागलेल्या आहेत, मच्छी काढतायत. तर काम करूया आपण ना, जरा जाऊया तिकडे खाली जाऊन बघूया. हे बघा इकडून रस्ता आहे ब्रिजच्या बाजूने, इकडे अशा पायऱ्या आहेत. हे बघा इकडे आता बोटी काही लागल्या आहेत, बांधून ठेवलेल्या आहेत, काही काही बाहेर बोटी ठेवलेल्या आहेत. आणि इकडे ना आपण तिकडे जाऊच आधी, पण इकडे बघा काही जाळी आहेत ना, ही नवीन बांधलेली जाळी आहेत. तर त्यांनी हे बघा असे बांधून ठेवलेले आहेत आणि खाली दगड बांधून ठेवलेले आहेत. हे बघा इकडे मोठी फाडी बांधली आहे <laughs> जबरदस्त. तर ते असे ताणले पाहिजेत, लांबच राहिले पाहिजेत, त्यासाठी एवढे वजन बांधून ठेवलेले आहेत. 3 जाळी बांधलेली आहेत. जिकडे बघावं तिकडे बोटीच बोटी आहेत. चला जाऊया तिकडे, सर्व मच्छीमारी म्हणजे मच्छी बाहेर काढलेली आहे, जाऊन बघूया. इथे पुलाच्या इथे ना खाली या बाजूला थोडासा, त्या बाजूला पाणी येत नाही. ही एकदम जुनी झालेली बोट आहे बघा, खराब झाली, लाकूड सडलेलं आहे.
ताई येऊ का? काय मच्छी लागली आज? बांगडा. वा मस्त. सर्व बांगडाच आहे?
बांगडा आणि पापलेट आहे.
बांगडा आणि पापलेट. पापलेट कुठं दिसत? हां आहेत आहेत थोडी थोडी. हे आता काढण्याचं काम चाललंय.
पाहिजे हे पण दुसरे आहे.
मस्त जाळी भरून भेटले.
जाली भेटली भरून बाबा, पण त्याला रेट नाही तर काय करणार?
रेट नाही आहे. आता ही मच्छी कुठे नेणार विकायला?
हरणाय हरणाय.
हरणाईला. अच्छा, हे बघा भरून घेऊन चाललेत. दादा कुठे नाही घेऊन चाललात आता?
हरणाईला.
आता लगेच नेणार?
नाही, 2 वाजता.
2 वाजता. अच्छा, हरणाईचं बाजार आता भरेल तेव्हा. अच्छा अच्छा. हे बघा इकडे मावशींना काय भेटलं आहे? ढोमा. ढोमा आहे आणि बांगडा.
सौंदारा. ए भावाला बऱ्याच महिन्याने भेटतो चार.
हा नाश्ता चाललाय. आत्ताच आला असं थकला असाल. <laughs> करा करा.
उगाच पाचच गेलो.
हीच मच्छी भेटली बांगडाच. अच्छा, हा पापलेट आहे. मस्त. मी इथूनच जवळच आहे, शेवरे. हो हो. एकच दिवस असं रोज रोज भेटते ना?
रोज नाम ना भेटत.
नाही काय होत आहे?
त्याला युट्यूब चॅनलवर टाकतो.
भावरा मपसा येते कोल्यांचा.
नाही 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 <laughs> असं नाही कोण बोलणार. किती मेहनत असते ती बघतील. ए मच्छी काढण्याला किती मेहनत लागते जाळ्यातून, पुन्हा जाळी साफ करून, पुन्हा ते तुटली असेल तर पुन्हा रिपेअर करायला लागतं है ना?
हा बरोबर आहे, बरोबर. ही पापलेटाची झाली.
कुठली ही पापलेटाची?
हो.
मग पापलेट कुठे भेटले ना की नाही?
भेटलं ते तिकडे.
अच्छा,
अर्धे घरी नेले.
हे बांगडाच आहे तिकडे.
तिकडे त्या जाल पराता.
अच्छा अच्छा. थोडं ही मुले पण छोट्या छोट्या मदत करतात मच्छी काढायला. शाळेमध्ये जाते का तू? झाली पूर्ण झाली? हे बघा इकडे. किती वाजता गेलेलात मच्छीला?
रात्री 2 वाजता.
रात्री 2 वाजता? बापरे, किती मेहनत. रात्री 2 वाजता जाऊन आता आलात. 10 वाजता. किती वाजता आलात?
आता 10 वाजता.
10 वाजता. अच्छा.
10 वाजता येऊन हे काम करायला लागते आता ते मेहनत आहे.
हो ना, किती
हो, तुम्ही सुटूरचे, तुम्हाला काय जास्त मेहनत नाही.
काय कसली मेहनत नाही.
काय मेहनत नाही.
नाही तर मेहनत केल्याशिवाय भेटत नाही ना.
<laughs>
आपण आम्हाला गव्हर्नमेंट काय देतो?
आता शेतीचा आपला या मच्छीमारीच व्यवसायाचं शेती म्हणून एक हे झालंय. आता तुमचं नुकसान झालं तर तुम्हाला पैसे मिळणार आहेत.
हा, तर राणे देणार आहे आता पैसे आपल्याला.
हो, पण तुम्हाला सांगता. हो, पण किती वेळ झाला असा जाऊन?
पैसे
इकडे या. अरे पलताच आहे.
ए पद्माकर भाऊ, चिटिंग नाही हा, इकडे ये लवकर.
अरे खाना खाने के लिए इधर जा बहुत है.
हे बघा, कोळंबी मिळाले, याच्यात मिक्स मिळाले.
हा, मिक्स.
कुठचे तुम्ही?
मी शेवरे.
एवढे गाव कुठे आला?
तुम्हाला नाही माहिती?
हा.
या येत असतील विकायला कधीतरी.
शेवरे आमकलचे.
हां, अमकोलच्या जवळ आहे.
मी मुंबई राहणार आहे म्हणून.
हो का?
मग
आम्ही गेट ऑफ इंडियाला राहतो कामाला.
हे गेटे पिंडे.
अच्छा, कशामध्ये काम करता?
गाव इथे आहे. आम्ही होडीमध्ये, ते बोट आहे, स्पीड बोट, सेल बोट, त्याच्यामध्ये.
अच्छा अच्छा.
आम्हाला काम वगैरे बघा जरा.
<laughs> मीच येतो तुमच्या आता बोटीवरती कामाला.
हो, पण ही लॉटरी पद्धत आहे.
बरोबर.
हो, लागली तर लागलं ना.
लागली तर लागला, आता एवढे दिवस तर बसूनच गेले.
लॉटरी पद्धत आहे ही. कशी लॉटरी संपली का संपला.
संपली की संपला.
बरोबर
हा वाऱ्यावर नाटक असतं, वारा चांगला असेल तर मारा
शेती आहे ना, रात दिवस पिकतो. हे नाही, ही लॉटरी पद्धत आता आहे ना, उद्या तुम्ही या इकडे, तुम्हाला शूटिंग घ्यायला पण एक माणूस नाही भेटणार.
बरोबर.
दादा देतात.
पण आज जे मिळाले त्याच्यात तुम्ही समाधानी, म्हणजे बऱ्यापैकी भेटले का आज?
नक्की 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 सामान.
बऱ्यापैकी हाय, पण त्याच्यामध्ये कसं माहिती आहे,
हां,
आम्हाला पाणीलाच लागते बऱ्यापैकी, असू दे किंवा नसू दे.
डिझेल डिझेल ऑइल आणि प्रत्येकाचा रोजान रोज, हे सगळे रोजान हे सगळ्यांचा.
डिझेल. हां, प्रत्येक माणूस. हां,
आता ह्यांचा 700 रुपये रोज, आमचा 1000 रुपये रोज आहे.
बरोबर. तेवढे सुटले पाहिजेत.
मग कसं सुटणार कसं?
हां,
हे बायकांचा 700 रुपये रोज आहे
<laughs>
आता आम्ही आलो ते सोडवायला, हे रोजंदारी आहे
रोजाना.
अच्छा,
अरे ह्यांना 1000, त्यांना 700, कसं सुटणार?
700 रुपये
बरोबर.
आणि जाणाऱ्याला कमी.
आणि आम्ही जाणार आहेत ना, आम्हाला कमी.
बोटीवर. <laughs>
ते ताबडतोब वाटवायला लागते ना हे, त्याच्यामुळे मच्छी खराब होते.
पण हम्म. हो ना, आता हे बर्फात ठेवणार मार्केटला जाईपर्यंत.
हो, मग
हा, हे मार्केटला जाण्यासाठी आता भरपूर पाहिजे त्याला,
हां,
म्हणजे तसा बोलायला मेंटेनन्स भरपूर वाढतो.
कमसे कम 1000-1200 रुपये भरपूर पाहिजे.
बरोबर.
तर त्याला 1000 रुपये भेटले ना, तर 500 रुपये
पण हरणईला लिला, तिथे लिलाव होतो ना?
लिलाव.
तो मच्छी सर्व एवढे जाते कुठे?
मार्केट.
ते आता मार्केट इकडे तिकडे मार्केट आहेत, त्यावरनं तिकडे नेतात.
काय हो, तुम्ही आता मुंबईला जाणार राहणारी माणसं
नाही नाही, पण आता आपल्याकडे इकडे गावाकडे ते विकतात की ते हे घेऊन शहरांमध्ये विकतात?
ना, ती ती हो, पण
नाही, ते काय माहिती आहे, ते दलाल
हम्म.
ती किरकोळ झाली, ती
लोक आहेत ना,
हां.
किरकोळ.
ते घेतात मच्छी आणि मग शहरामध्ये पाठवतात.
अच्छा.
पण अशी विकली जाते सर्व ना का राहत नाही ना कधी?
हा, सर्व सर्व एक. नाही नाही,
पण त्याच्यामध्ये काय,
हां.
पण ते कमी जास्त असं भाव भेटतं.
होलसेल भाव असतो.
हो,
अच्छा, भाव कमी मिळतो.
जो माणूस आता शेती, तुम्ही सांगा, तुमची
म्हणजे भाव कमी भेटला म्हणजे सगळं झालं.
हं.
शेती आहे ना, मग तुम्हाला भाव दुप्पट भेटतो का कमी भेटतो सांगा.
हो.
खरं सांगा, खरं सांगा.
आमची शेती आहे पण आम्ही काही जास्त विकत नाही. काजू वगैरे विकतो.
उदाहरण उदाहरण द्या ना, उदाहरण द्या, उदाहरण द्या.
काजू विकतो.
नाही, माहिती असेल ना तुम्हाला.
काजवाचा म्हणा कुठला पण, पण तुम्हाला भाव देतो कसा अर्धा निम्मे भेटतो ना.
हां.
आणि जो जो कंपनीला पोचवतो त्याला डबल टिबल भाव असतो.
तसंच आहे.
बरोबर.
म्हणजे आपण कंपनीतलं आपण कमवणार हा.
हां, जो आप
जास्त म्हणजे पाहिजे तशी किंमत आपल्याला मिळत नाही.
आता आता तुम्ही काजवाचा सीझन करतो, तो आंबाचा सीझन करतो,
होलसेलला जातं आपला,
बरोबर, बरोबर, अगदी.
मग तुम्ही कोणाला देणार? दुसऱ्या सेटला देणार ना. तो तुम्ही
हं.
आपण आता काजूचा
सेट असतील तर तुम्ही आमच्यापेक्षा डबल करणार, तो खंडून घेणार.
खरं बरोबर. जो खरं म्हणजे मेहनत करून जो आणतो त्याला कमी मिळतो.
कमी मिळतो.
कमी भेटतो, बरोबर.
शेतीचं पण तसंच आहे. हां.
मग आता एक कंपनी आहे आणि तुम्ही कंपनीमध्ये कामाला आहे, काही काम असेल दुकानदार, पण तुम्ही सांगा तो शेट आहे त्याला मी काम जास्ती असणार ना.
हो. दलाल लोक जास्त कमवतात.
तो आता दलाल लोक घरी आहेत, त्यांच्यावर उभोच्याशी गाड्या आहेत, आपल्याला गाड्या आहेत, आपल्याला हे टायमापुरते करायचं, टायमापुरते जायचं.
हां.
हे बघा, ही एक आहे ना, ही अशी चीज आहे, ते भेटत नाही सहसा.
हां. बरोबर. याचा किलो कसा आहे?
असं आता ह्याचा इथे 500 रुपये का ना, 450, 500 धरा, पण मार्केटमध्ये किती असेल सांगा तुम्ही.
अच्छा.
तुम्ही सांगा तर मी सांगतो. आता मुंबईला मार्केटमध्ये हा 1,500 रुपये किलो आहे.
किती असेल? 1,500. इथं आपल्याकडून 400 450ला घेणार.
पण पण तुम्हाला मी म्हणालोच ना, पिकते तिथे किंमतच नाही.
हां, कमी. बरोबर.
म्हणजे मारून चोर हो असं.
<laughs> मारून चोर, बरोबर, खरं बोललात. हे बघा, आणखी इकडे पण काही लोक आहेत. थांबा, आलो. हे बघा, इकडे पण मच्छी काढण्याचं काम चालू आहे. इकडे गल टाकलेत? लागला काय गलाला?
नाही निघायला लागला ना.
शिंगटी? अच्छा, हा शिंगटी लागले एक. माझं आपले कोकण ए पाठायचं. <laughs> आपले कोकण म्हणून. हा नाही बा, इकडे पण सगळीकडे बांगड्याच बांगड्या आहे. बांगडीच मच्छी भेटली आज यूट्यूबला. हो, आडे. तेव्हा सगळीकडे मच्छी काढली जाते आता, चालेल सगळेजण. मावशी काढा पटापट. <laughs>
जा मग पोरगी बघून घेऊन ये.
काय तुम्ही गेला होतात बोटीवरती गेला होतात? म्हणजे मच्छी घेण्यासाठी आलेले आहेत आणि आता हे तोपर्यंत गल वगैरे टाकलेत. <laughs> मच्छी घेऊन मग तुम्ही घरी खाण्यासाठी नेताय की विक्रीसाठी? खाण्यासाठी. अच्छा, कुठून आलात? Then. हां हां, then then माहिती आहे. यायचं आहे गावामध्ये कधीतरी धेनला. STने जाताना लागतो मध्येच.
सुकणच्या पुढे चांदिवली.
हां हां हां, अच्छा. मग आज काय काय नेणार आहात मच्छी?
मच्छी भरपूर आहे, काय भेटेल ती घेऊन जायचं.
हां हां, यूट्यूबला. मावशी काय आहे भाकरी बरोबर?
या काय?
<laughs> लिपाचं घालवा.
ते नसलं की तिकडे झाला आकाच्या इथे. आकाच्या इथे नसलं
अरे 1-1.5 तास 2 तास.
हा, बर्फ इथं चांगला आहे. उद्या
नाही थोडं
द्या जरा, तुम्हाला माहित आहे किती पीस होते, कारण 1 किलो काढा भेटणार माहिती. ती सगळे मोठे आहेत त्याशिवाय.
तिकडे गेले असते ना बाजारमध्ये तर माल घेतो.
अच्छा.
एवढे नाही भेटणार असते मार्केटला. ते 600-700 जातात होलसेल. लिलाव भाव आहे, कधी चांगला होत भेटते. आता मच्छी काय द्या?
मच्छी काय द्याल?
बांगडे आहेत.
बांगडे द्या. कितीचे देत आहे?
200ची देऊ ना.
200चे?
हां.
चालेल. बर्फ टाकू मी हां.
घरी जाता ना? काय प्रॉब्लेम नाही बर्फाची. बस कॅन्टीन काय?
बस झालं.
काय पाहिजे?
चला तर
जरा हे घ्या. या.
बस झाले, बस झाले. हां, चला येतो.
या या.
चला, हे झाले साफ करून.
हा, एवढा वेळ लागतो.
अच्छा. चल मित्रा. मावशी,
मला माहित नाही.
तर आपण मच्छी घेतलेली आहे थोडीशी. 200 रुपयाचे बांगडे घेतले आणि 1 किलो kolambi घेतली. तर 500 रुपये kolambi भेटली आणि 200 रुपयाचे बांगडे. तर चला 500 रुपये किलो. तर आता आपल्याला लवकर जावं लागणार आहे घरी, नाहीतर मग हे खराब व्हायची. तशी मच्छी ना बऱ्यापैकी महागच आहे, कमी म्हणजे एवढी मिळत नाही मच्छी, त्यामुळे मच्छी महाग झाले. जास्त मच्छी मिळाली ना का मग स्वस्त होते. तर आता जास्त भेटत नाही, त्यामुळे मच्छी महाग आहे आता. तर चला आता आपण जाणार आहोत घरी. इथे बर्फ आहे, बघूया याच्यामध्ये बर्फ टाकून घेऊया काय थोडासा. 10 रुपयाचं काय दादा, थोडासा बर्फ देता मला विकत? हां, थोडासा मच्छी घेतली त्याच्यात बर्फ पाहिजे होता.
अरे बराजा, अरे बराजा, आम्हाला मच्छी मारायची अजून, मच्छी मारायची अजून.
हां,
बरोबर तिथे भेटते बघा, हे तुम्ही वरती समोर दुकान आहे बघा ह्या साईडला तिथे.
कुठे विकत? विकत भेटेल?
हां, आम्हाला पुन्हा ना मच्छी मारायची ना अजून.
अच्छा, हे बघा मच्छी आता आली ना, अशा प्रकारे ट्रेमध्ये बर्फामध्ये टाकून ठेवतात. आता मग मार्केटला नेतील. 4 वाजता मार्केट ना, हर्णे मार्केट 2 वाजता निघता.
हो, 4 वाजता, 2 वाजता निघू इथून.
तर मग इथे रोडवरतीच ठेवतात, म्हणजे लगेच गाडीमध्ये टाकून घेऊन जातात. बर्फ तोडताय दादा, बारीक करताय. किती रुपयाचा भेटेल बर्फ?
20 रुपयाचा भेटेल.
भेटेल 20 रुपयाचा. ही मच्छी आता अर्ध्या तासापर्यंत खराब होईल का नाही ना?
नाही
मग नेली तरी चालेल अशीच.
हो, कुठे जायचं?
शौर्यामध्ये.
शौरा कुठं?
शौर्य तुम्हाला नाही माहिती? मांदिवलीच्या पुढे नाही माहिती.
गाडी आहे ना, मग आता तसं जायचं तुम्ही कशाला खराब होतं?
हो, बाईक आहे. हां
जितकी ताजी मच्छी आहे ना,
हां, आत्ताच घेतलेली आहे.
ताजी मच्छी आहे, खराब ना होणार ती.
टाकताय माझ्यात थोडासा. अच्छा,
ठीक आहे.
Okay, thank you. मी तुम्हाला पैसे देऊ?
नको नको.
<laughs> Okay, thank you. हे बघा, दादानी मला बर्फ आहे ना तर असंच दिलं. <laughs> तर तिकडे आता घ्यायला गेलं असतं तर 20 रुपयाचा मिळतो, पण थोडा जास्त भेटला असं. पण बऱ्यापैकी त्यांनी माझ्या टाकल्या पिशवीमध्ये, जे की आपण जाईपर्यंत आपल्यामध्ये आपली मच्छी आहे ना चांगली राहील. तर आता आपण इथून निघूया, घरी जाऊया. तर मित्रांनो, खूप मजा आली इथे फिरताना, लोकांशी बोलताना ना असं म्हणजे कोणी असं रूडली बात करत नाही की बाबा आमचा व्हिडिओ करू नकोस किंवा काय, तर एकदम सगळीजणं प्रेमाने अशी बोलतात. तर या लोकांबरोबर ना मग व्हिडिओ करायला खूप मजा येते. तर आता आपण जाऊया घरी. तर आता कुठे जास्त जाऊन चालणार नाही, कारण का मच्छी आहे ती खराब व्हायची. एवढी 700 रुपयाची मच्छी घेतलेली आहे, तर मग खराब झाली तर काय फायदा ना. तर चला, आपण असेच भेटत राहणार आहोत गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला जर मच्छी घ्यायची असेल ना तर तुम्ही इकडे येऊ शकता. बघा, इथे जर या मच्छीवाल्यांकडून डायरेक्ट जर घ्यायची असेल तर तुम्हाला या हर्णैला किंवा म्हणजे आजूबाजूच्या जर तुम्ही गावातील असाल तर इथे आडे उटंबरच्या ब्रिजवरती किंवा पुढे हर्णे पाच पंढरी, तर तुम्ही 12च्या दरम्यान गेलात तर बोटी त्या येऊन त्या मच्छी काढत असतात. तर तुम्ही तिथे जाऊन त्यांच्याकडे मच्छी घेऊ शकता डायरेक्टली मच्छीमारांकडून. तर मग तिथे तुम्हाला स्वस्त मिळते. जर तुम्ही म्हणजे आता कसं हे आता मच्छी काढल्याच्या नंतरला मग ते लोकं मार्केटमध्ये नेणार, जसं की हर्णैला. मग हर्णैला तुम्ही गेलात की थोडीशी तिथे जास्त किंमत वाढते. तर अशा प्रकारे जर तुम्हाला मच्छी घ्यायची असेल तर तुम्ही इथे येऊ शकता. 12 वाजता जर तुम्ही आलात तर तुम्हाला यांच्याकडून डायरेक्टली मच्छी घेता येईल. तर मित्रांनो, मला तर खूप मजा आली आणि मच्छीसुद्धा भेटलेली आहे ताजी ताजी. तर चला, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू आपण गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर चला, पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा. चला तर बाय.